प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. आणि एस टी कर्मचाऱ्यांचा जो संप आहे त्या संपास श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठोस भूमिका घेऊन त्या संपास जाहीर पाठिंबा असा पूर्ण तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांच्या पाठिंबा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उत्तर अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आज शिर्डी बस स्थानक येथे पवारसाहेब, नानाजी पवारसाहेब कंट्रोलर यांना सुपूर्द करत आहोत. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी पाठपुरावा करूनही मागण्या मान्य होत नाही होत नाहीत एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ. तसे बघितले एस टी हा फार जिव्हाळ्याचा जिव्हाळ्याची सर्वांना हवीहवीशी वाटणारी. आज आपण जर बघितलं, आज खेड्यागावापर्यंत जाणारी एक यंत्रणा या एस टीने उपलब्ध केलेली. आज आपल्याला दळणवळणात असेल, कुठं जायचं असेल तरी आज आपल्याला जवळचं साधन जे वाटतंय ते एस टी वाटतं. आणि अशा एस टी चालवण्यासाठी जे कर्मचारी अहोरात्र परिश्रम घेत आहेत, ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, भरपूर त्या त्यात हुद्दे भरपूर आहेत, तर असे कर्मचारी त्यांची वेळोवेळी अवहेलना करणं, त्यांनी भरपूर पाठपुरावा केला आहे या महाविकास आघाडी सरकारचा. मी तर या वतीने जाहीर निषेध करतोय. का का ज्या दळणवळणाचं जेवढं सूत्र बुवा या कर्मचारी ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील आज हाकतायत आणि आज आपली जीवनवाहिनी म्हणून आज या गोष्टीकडे बघितलं जात आहे. कारण की जिथे जिथे गरज असताना आज एस टी परिपूर्ण उपलब्ध असते. आपल्या गरिबांची गाडी म्हटलं आपण एस टीकडे बघतो आणि या पाठिंब्यासाठी. आणि आज आपलं शेवगाव परिसर बघितला, संगमनेर येथे आज दोन कर्मचाऱ्यांनी आपल्या अहमदनगर जिल्ह्यात आत्महत्या केलेली. आत्महत्या करण्याच्या टोकाच्या पावलामागे एवढा टोकाचं पाऊल का उचलावं लागतंय बुवा या कर्मचाऱ्यांचे? याच्या पाठीमागं परिवहन मंत्र्यांनी लक्ष द्यावं, त्यांच्या मागण्या मान्य कराव्या का जेणेकरून आज इतक्या आज दिवाळीच्या सणासुदीच्या काळात का जे माहेरवासून आज प्रत्येकाच्या घरात आई बहिणी आहे, आज प्रत्येकाच्या माहेरी जात असतील आणि इतकी आज कुचंबना झालेली आहे, पण तरीही यांची मागणी रास्त आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि नानाजी पवार साहेब यांना मी आपलं निवेदन, पाठिंब्याचं निवेदन शिर्डी शहराध्यक्ष किरण भाऊ शेजवळ असतील, महासचिव आपले आतिश भाऊ शेजवळ असतील, किरण भाऊ बोरोडे शिर्डी शहराध्यक्ष, तसेच आमचे बडे साहेब आवीदादा सर्वजण उपस्थित राहिले, सर्व कार्यकर्ते आहेत, गौतमजी पगारे सर असतील, किशोरजी ठोकर किशोरजी ठोकळ असतील, पठारे असतील, सर्वांच्या वतीनं मी आज अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष या नात्याने मी.